ही पूजन झालं आपल्या किचनचं. आपला फॅमिली सेक्शन आहे वरचा, एकदम असा भारी निळ्या खुर्च्या.
प्रत्येक हॉटेलला हा आरो असतोच.
जाईल असं बाहेरनं बिल्डिंग दिसतात, 2 मजली आहे, वर काचाची बिल्डिंग आहे. आणि आपला असा लांब हॉटेलचं काम अंतिम टप्प्यात आहे. सगळ्या गोष्टी झाल्या, त्या टेबल खुर्च्या लावून घेतल्या, त्या किचनचा सेटअप झालाय. परत बाकीच्या पण थोड्या किरकोळ किरकोळ गोष्टी राहिल्या त्या. आणि आता महत्वाचं म्हणजे प्यायला पाणी आपण ॲक्वाचं लावणार आहे, त्याचा आत्ता सेटअप करायचं चालू. इन्स्टॉलेशनला आपला आलाय इन्स्टॉल करणारा, त्यानं लय दमवलंय मला सकाळपासून, हसायला लागलाय हळूच बघा. मला आता इन्स्टॉलेशन दाखवतो काय काय करायला लागला. मोठा मोठा डबा मागाशी स्टँडवरून पार्सल स्वतःच आणलंय आम्ही पार्सल. ह्यानं ऑर्डर दिली ती, ह्यो सगळं करणार होता आणि ऑर्डर मी ह्याला दिल्या का ह्यानं मला दिल्या तीच कळेना. सगळं पार्सल बिर्सल सगळं मीच घेऊन आलोय. आणि आता ह्यो ह्याचं इन्स्टॉलेशन करायला लागला. आता कसं करतोय त्याला आता एकट्यालाच करायला लावायचा, त्याचा मी नुसता शूटिंग घेणार आहे. तरी आपलं कमर्शियल ॲक्वा आहे, 50 लिटर कॅपॅसिटी आहे. ए बाबा ह्याची माहिती सांग.
हे कमीत कमी तुम्हाला तासाला 50 लिटर काढून देणार पाणी.
हां.
आणि दुसरी गोष्ट कसं, आपले कस्टमर थकणार नाही ह्याप्रमाणे हा आरो आहे.
हां,
आणि प्रत्येक हॉटेलला हा आरो असतोच.
बर,
अजून काय माहिती?
आता काय माहिती सांग की अजून काय असतंय, कसं पाणी असतंय आपलं?
हे पाणी म्हणा गेलं तर याचं एकदम नारळासारखं पाणी लागणार तुम्हाला.
नारळासारखं?
नारळ पाणी पण लागणार, नारळ पाणी.
होय, एवढं स्वच्छ आहे.
हा, एवढं स्वच्छ पाणी.
मग अजून काय काय उपयोग आहे याचा पिण्याशिवाय?
पिण्याशिवाय हे फक्त पिण्यासाठी वापरू शकता पाणी. हे तुम्ही जेवण करण्यासाठी वगैरे वापरू शकत नाही, कारण की ह्याचे बॅक्टेरिया आधीच एक्सपायर झालेले असतात. त्याच्यामधून बॅक्टेरिया एक्सपायर झाल्यामुळे कसं तुम्ही हे पाणी जेवणासाठी वापरू शकत नाही.
बर, मग जेवणासाठी आपल्याला नदीचं पाणी किंवा नळाचं पाणी आपल्या नगरपालिकेचं वापरायचं
वापरू शकता. हा,
आता किती वेळ लागेल एवढ्या इन्स्टॉलेशनला सगळ्या?
लयत लय एक अर्धा तास.
हो. हे काय आहे त्यात?
हा जम्बो हाऊसिंग, 20 mm चा जम्बो हाऊसिंग आहे हा.
बर. हां,
ह्याच्यामध्ये हे स्पंज फिल्टर बसतात हे.
ठीक आहे.
हा, हे ह्याच्यामध्ये बसतात, असे दोन बसतात एकामेकामध्ये. हे हे इथे बसतं सेंटरला आणि हे इथे बसतं असं आतमध्ये.
असं का? ह्या तीन मध्ये.
हा, तीन मध्ये
बर, आणि हे मागच्या ज्या, बर, म्हणजे ह्या तीन लेवलला आहे त्याच्यामध्ये सगळं घालायचं एक एक एक.
घालायचं. हा,
बर, आणि हे मागचं काय आहे? मागचं मेम्ब्रेन.
हे मेम्ब्रेन आहे, 4 मेम्ब्रेन, हाय TDS चे मेम्ब्रेन आहे त्याला
बर, म्हणजे ह्यातनं पाणी प्युअर होऊन त्यात साठणार.
साठणार. हा,
बर, आणि त्याला आता खाली आपल्याला एक 50 ते 100 लिटरचा पिंप ठेवायला लागणार आहे.
पिंप ठेवायचा. हा,
मग चालू कंटिन्यू. ह्याचा मेंटेनन्स वगैरे काय?
मेंटेनन्स तुम्हाला ह्याला 3 महिन्यातून तुम्हाला 1000 रुपये मेंटेनन्स येणार.
3 महिन्यात 1000 रुपये.
1000 रुपये.
बर.
तसं म्हणायला गेलं तर आपलं जर पाणी चांगलं असेल तर मेंटेनन्स एवढा येतच नाही, काय विषयच नाही.
हां, बर, 3 महिन्यात ना एकदा मेंटेनन्स. आणि मेंटेनन्स निघाला तर कशाचा निघतो यातल्या?
हे स्पंज फिल्टर, हे जे स्पंज आहेत ना, हे ते बदलायचे 3 महिन्यात.
ह्यात घुसवा लागलाय ते. बर, असं आहे का? चांगला आहे. बघितलं का आपल्या ॲक्वा पण आता अर्ध्या तासात बसतोय. आणि हॉटेल पण आपलं आता 30 जूनपासून संध्याकाळी एक टाइमच करणार आहे सुरुवातीला, कारण जरा आपल्याला व्हिडिओ काढायला पण वेळ पाहिजे, त्यामुळं दिवसा व्हिडिओ शूटिंग वगैरे बाकीचं करणार आहे. आणि त्याच्यानंतर ना मग आपला हॉटेलचा व्यवसाय पण चालू करतोय आपण. 30 तारखेला संध्याकाळी आपलं ओपनिंग हॉटेल चालू होणार आहे 6:30च्या पुढं. त्यामुळे सगळ्यांनी तुम्ही हॉटेलला जेवायला या. आणि हॉटेलचा पत्ता मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलाय, पण तरी पण सांगतो तुम्हाला, आणि सांगण्यापेक्षा मी तुम्हाला दाखवतो की कराड रोडला तुम्ही समोर एक आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं सरळ एक 1.5 किलोमीटर पुढं आला ना, तिथं सगळे हॉटेल आहेत. साईयश हॉटेल आहे, रॉयल हॉटेल आहे, परत त्या शेजारी श्वेता स्टील फर्निचर आहे, किंवा आपल्या हॉटेलच्या शेजारी रेवा मोटर्स पण आहे. तिथंच आपलं हॉटेल तुळजाई म्हणून हॉटेल आपण ओपन करणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी तिथं या. आणि कराड रोडला जर समजा तुम्हाला नाही सापडलं तर नंबर मी दिलेलाच आहे खाली, मी देणारच आहे नंबर, त्याच्यावर मला कॉल करा. आता तुम्हाला वरनं सगळा नजारा दाखवतो आपल्या हॉटेलच्या बाहेर कसं कसं दिसतंय ते. आपला फॅमिली सेक्शन आहे वरचा, एकदम असा भारी निळ्या खुर्च्या डिझाईनमध्ये आणि टेबल के काळ कुट्ट टेबल एकदम भारी दिसतंय. <clears throat> आणि वरनं संध्याकाळचं तर एवढं भारी दिसतंय सगळं बाहेरचं लाइटिंग आणि हे असं सगळं बाहेरनं एवढा मोठा जेवाय बसलं की सगळं गावाच्या सगळ्या चौकशा दिसतात आपल्याला, काय चाललंय कोणाचं काय नाही असं सगळं. हे बघा कराड रोड, इथं साईबाबाचं मंदिर पण आहे, पुढं श्वेता स्टील आहे आणि इथंही आपल्या तुळजाई हॉटेलचा बोर्ड आहे. इथं मग पुढं ॲटोची गाड्यांची वेगवेगळी शोरूम आहेत. आपल्या शेजारी इथं रेवा मोटर्स आहे बघा, रेवा मोटर्स, त्याचा बोर्ड इथं असा आपल्या शेजारी असा लावला आहे रेवा मोटर्स. त्या शेजारी आपलं हॉटेल आहे. इथं आपली स्विफ्ट लावल्या आणि इथं आपलं बाहेरनं जर तुम्ही आला की तुम्हाला तुळजाई हॉटेल म्हणून आडवा मोठाच्या मोठा 20 फुटाचा बोर्ड दिसतोय, त्यामुळे काय टेन्शन घेऊ नका. पटापट सगळ्यांनी तयारी करा आपल्या हॉटेलला कधी जेवायला यायचं आहे ती. हे बघा, आणि आवर्जून सगळ्यांनी आलं पाहिजे बरं का, तुमच्यासाठी हॉटेल टाकतोय, कारण मी आता फिरून फिरून खाऊन खाऊन कंटाळलोय, आता तुम्हाला खायला लावतो. हे आपला असा वरचा फॅमिली सेक्शन आहे. आता तुम्हाला खाली जाऊन आपला वर सगळी सोय आहे बरं का. वर इथं मेन्स जेंट्स आणि लेडीजचं दोघांचं पण वॉशरूम आहे, त्यामुळं कुणाची काही सुद्धा अशी तारांबळ किंवा आपदा होणार नाही, सगळं व्यवस्थित आहे. आणि वर फॅमिली सेक्शन असल्यामुळं फॅमिलीला एक नंबर आहे. <clears throat> फॅमिलीने एकदम असं कम्फर्टेबली जेवायचं आणि इथनं जायचं, कम्फर्टेबली जेवायचं आणि जायचं. आता ही आपला खालचा सेक्शन आहे, थोडं राहिलं इथं आता खुर्च्या वगैरे मांडायचं इथं थोडं एक्स्ट्रा.
असा आपला फॅमिली सेक्शन आहे खाली, आपलं जनरल सेक्शन आहे खाली. खालचा जनरल सेक्शन पण एकदम जबरदस्त आहे. अजून थोडा पुसून बिसून लावला की मग एकदम चकाचक होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी आता तुम्हाला बाहेरनं जरा आपलं दाखवतो. हे असं बाहेरनं अशी बाहेर भरपूर आहे, पार्किंगलाही भरपूर लय लय जागा आहे. हे सगळ्या अशा बरोबर रोड टच आहे सगळं. कराड रोड येऊ, कराड रोडला इथनं असं तुम्ही ते सगळं लय आहे. आल्यावर तुम्हाला लगेच कळेलच. हे शेजारी रेवा मोटर्स आहे आणि इथं आपलं हॉटेल तुळजाई. असं बाहेरनं बिल्डिंग दिसतात, दोन मजली आहे, वर काचाची बिल्डिंग आहे. आणि आपला असा लांबनं बोर्ड दिसेल तुम्हाला, नाही दिसला तर चालतंय, व्हिडिओमध्ये तुम्हाला कळतेच. असं सगळं आहे. त्यामुळं 30 जूनला आपलं हॉटेल चालू होतंय. हे बघा हॉटेल मागं असं आहे, असं आपलं हॉटेल चालू होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी जेवायला नक्की या. जेवायचं राहू दे, मला भेटाय तर या, भेटलं की तुम्हाला जेवल्याशिवाय सोडत नसतो. या नक्की. अनलिमिटेड थाळी आहे बरं का आपल्या, अनलिमिटेड थाळी, मटन चिकन थाळी अनलिमिटेड आहे. त्यामुळे सगळी फॅमिली घेऊन या. फॅमिलीला पण व्यवस्थित सेक्शन आपण दिलेला आहे, चांगला सर्व्हिस पण आपण देणार आहे. आणि खाली जनरलचा पण सेक्शन आहे. त्यामुळे सगळ्यांनी विट्यात आल्यानंतर ना, बाहेरची लोक बघत असतील तर आवर्जून विट्यात आल्यानंतर ना आपल्या हॉटेलला एकदा 100% नक्की भेट द्या आणि जेवण जेवून मला सांगा कसं लागलं ते. काय चुकलं तर तुम्ही सजेशन द्या की असं असं कमी जास्त आहे, आपण लगेच त्याच्यावर सुधारणा करू. अजून चालू होणार आहे 30 जूनला. 30 जूनला झालं की तिथनं पुढं मग तुमच्या सजेशन्स पण मला मी स्वीकारणार आहे आणि तुमचा भेट पण. चला बाय बाय, दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू आता आपण. तर आपला हॉटेलचा ॲक्वा बसून झाला आहे बरं का, पाणी पण यायला लागलंय सगळं. आता ह्याला आता फक्त 100 लिटरचा पीप, नाहीतर मग कुठलं तर टाकी आणून ठेवली की आपलं प्यायचं पाणी चालू. ओके, आता आपलं हॉटेलची सुरुवात चालू, म्हणजे जेवण बनवायचं सगळी तयारी चालू झाली. आता गॅस पूजन करायचं आहे, ती गॅस पूजन आता करताना तुम्हाला दाखवतो. चला आता खाली जाऊया. आई वहिनी आले त्या, आम्ही आहे, परत आचारी पण आली ती. आता गॅस पूजन करून घेऊ आणि मस्तपैकी आपल्या व्यवसायाला चालू. हे आहे काय काय आहे गाई?
कोयरी.
कोयरी. आणि काय काय करायचं आहे?
अक्षदा हे आहे सगळं.
कुठं आहे?
अगदी बेड.
होय, चला
पाणी घ्या कशात तरी करा.
पाणी घ्या. ही सगळी किचनचं सामान लावलंय. आता ही सगळं थोड्या वेळानं सगळं आपापल्या ठिकाणी जाणार आहे. खोबरं कटिंग वगैरे, इकडं मसाला, इकडं सगळं खडा मसाला हे सगळं ठेवलंय.
होय, बघताय का शेजारीकडे गॅरेजमध्ये पाणी भेटेल का? गॅस चालू कसं करणार आपण?
एक मिनिट पप्पा, ती बाय ॲक्सिस बँकेच्या पुढे थांबल्या, ॲक्सिस बँकेच्या पुढे तिला आणा. कसं आणताय बघा. हाय, घेतला घेतला. झालं का पूजन?
आणला आणला पान आणला.
हा.
नाही ते जरा हे दोस्ती व्यवस्थित.
खाते का? देऊ का?
सगळं तयार झाले आहे, सगळं मापात बसते बरोबर. ही पूजन झालं आपल्या किचनचं. किचनचं पूजन झालेलं आहे. काय आहे का अनुश्री ती काय आहे? हा
टेबलची पण एका पूजा करून या.
सहमत नाही.
आणि पातेली उचलायला लागते.
मध्ये मध्ये करू नको, चल.
दूध कशात होतो घालवायचं आहे?
गॅस गॅस शेगडीवर घालायला. ही कढई आपल्यात कुठे आहो घरात
त्या बारक्या का?
ही शिगडी कशाला?
एक आपली कढई.
ह्याच्या भाकरी घालायची.
ह्याच्यात काय करायचं कढईमध्ये? भाकरीसाठी चपाती.
ही
ते हे झाले
ही कढई
ह्याच्यामध्ये फिश फ्राय वगैरे सगळं करायचं आहे.
का? कांदा पाहिजे.
त्याला तेल लावून ठेवायचं. आणि ही
ती कशाला ना कशाला तर लागतंय ग, प्रत्येक गोष्ट काय आपल्याला माहीत असते का?
काय आवाज आला हो?
गॅस चालू आहे.
केवढ्याला बसलेलं कढई?
ही पातेली पप्पाकडे बेल आहे बघ.
झालं चालू. आता आवाज आलता ना गॅसचा?
कसलं तांबारली कढई.
आलता आलता झालं की. हा गॅसचा वास आला. गॅस कनेक्शन चालू झाले.
बाहेर आहे.
दूध होता पातेल्यात.
हे तिथं नाही जा, इकडे आहे बाहेर. जा बाहेर, जाऊ बाहेर. आवाज कुठं नक्की?
वास आला बा गॅसचा.
आज जरा कुठल्या याला वास येतो?
हा इथनं यायला लागला वास.
खिडकी.
खिडकी उघडा की.
हे जा बाहेर.
म्हणजे होय ना काय गॅस लिकेज आहे
इकडं इकडं मागं ही झालंय हो.
बघा.
नाही.
बघू जरा एक मिनिट थोडा.
इकडं माग आहे बघा, माग इकडं.
तिथं इथनं जातोय का?
गॅस लिकेज हाय.
हा, तिथं हे आहे ना, ते पुढच्या आहे कॉक.
तिथनं आपल्याला सिगरेट जोडली पाहिजे कनेक्शन.
हा.
येतं ना व्यवस्थित जोड आहे.
जोडायचं काय नाही अडचण, फक्त आता.
पाणी आणला पाहिजे ना, 18 किलोचा पाहिजे.
18 19. अशा पद्धतीने आपलं किचनचं पूजन झाले. आता गॅस कनेक्शन लावणार आणि त्याच्यानंतर ना मग सगळी परवाची तयारी चालू. तर ही बाहेर असा सगळा प्रोग्राम चालू आहे. काय करायला लागले गे पोरे? का फिरायला लागलेस? हा वाढदिवस आहे म्हणून, वाढदिवस आहे म्हणून होय. तर आपल्या हॉटेलचे सुरुवात व्हायला 2 दिवस आहेत, पण सगळी तयारी आधी 2 दिवस अगोदरच करायला लागली आपण. 30 तारखेला आपल्या हॉटेलचं ओपनिंग आहे. सकाळी पूजा आणि संध्याकाळी जेवायला. जेवायला पण या आणि नवीन ब्लॉग बघायला परत आपल्याला सबस्क्राईब पण करून ठेवा.
जी फक्त व्हिडिओ बघून सबस्क्राईब करत नाहीत, नुसतं व्हिडिओ बघतात, त्यांना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला फेसबुकवर बघत असेल तर त्याला फॉलो करा, युट्यूबवर बघताय तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असंच डेली सिम्पल ब्लॉग तुम्हाला येत राहणार आहेत, रोज रोज येणार आहेत, काय टेन्शन नाही. चला आता भेटूया नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.